नमस्कार मित्रांनो, आज आपण एक कथा पाहणार आहोत क्षमा विषयावर. जर तुम्हाला राग आला असेल तर एक क्षण थांबा, कारण श्री स्वामी समर्थ म्हणतात, राग नाही, क्षमा करा आणि स्वतःला मुक्त करा. आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी फक्त कथा नाही, तर स्वामींचा प्रत्यक्ष जीवन संदेश आहे, जी ऐकून तुम्ही स्वतःला विचाराल, मी राग धरून काय कमावलं? चला ही कथा ऐकूया, श्री स्वामी समर्थ आणि क्षमाशक्तीची. ही गोष्ट आहे श्रीधर नावाच्या एका माणसाची. श्रीधर एक साधा मध्यमवर्गीय धार्मिक गृहस्थ होता. मनात श्रद्धा होती, पण एक दोष होता, राग खूप यायचा. कोणी थोडंसं उलटं बोललं की श्रीधर लगेच उखडायचा. शेजारी, नातेवाईक कोणालाही तो रागाने बोलायचा. घरचेही कधीकधी त्याच्या रागामुळे घाबरायचे. एक दिवस त्याच्या शेजाऱ्याने त्याच्यावर खोटा आरोप केला. गावात त्याच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवायला सुरुवात केली. श्रीधर चिडला, फार दुखावला. त्याने मनात ठरवलं, हा अपमान मी कधीच विसरणार नाही, मी सूड घेणारच. तेव्हा त्याचा लहान भाऊ म्हणतो, दादा चल अक्कलकोटला, श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊया, मन शांत होईल. श्रीधर म्हणतो, नको रे, माझं मन संतप्त आहे, मी स्वामींच्या दर्शनाला कसं जाऊ? पण भावाच्या आग्रहाखातर तो अखेर अक्कलकोटला जातो. स्वामी समर्थ समाधिस्थ अवस्थेत असतात. श्रीधर पुढे बसतो, पण त्याच्या मनात अजूनही राग धुमसत असतो. अचानक स्वामी डोळे उघडतात आणि थेट श्रीधरकडे पाहतात. स्वामी म्हणतात, बाळा, इतका राग कशासाठी धरलास? राग धरलास म्हणजे तू त्या माणसाचा नाही, स्वतःचं नुकसान करतो आहेस. श्रीधर थक्क होतो. स्वामींना काहीच सांगितलं नव्हतं, तरीही त्यांना सगळं कळलं. स्वामी पुढे म्हणतात, क्षमाशक्ती हीच खरी शक्ती आहे. क्षमाशक्ती म्हणजे कमकुवतपणा नाही, तीच खरा पराक्रम आहे. जो क्षमा करतो तो स्वतःलाच मोकळं करतो. ते ऐकून श्रीधरचे डोळे भरून येतात. त्याचं मन हलतं. तो नम्रपणे म्हणतो, स्वामी, माझ्या मनात द्वेष होता, पण आज तुमचं बोलणं ऐकून मी क्षमा शिकतोय. स्वामी हसून म्हणतात, जा बाळा, आता तुझं मन स्वच्छ झालंय. राग हारला आणि तू जिंकलास. त्या दिवसानंतर श्रीधरचं जीवन बदललं.
शेजाऱ्यांशी प्रेमाने वागतो, घरच्यांशी शांतपणे बोलतो. मनातली खिन्नता नाहीशी होते आणि तो नव्याने जगायला लागतो. मित्रांनो, राग हा बाह्य शक्ती दाखवतो, पण क्षमा ही अंतर्मनाची ताकद आहे. श्री स्वामी समर्थांनी आपल्याला रागावर विजय मिळवायला शिकवलं. क्षमाच आपल्याला शांत, नितळ आणि मजबूत बनवते. जर आज तुमचं मन कुणावर रागावलं असेल तर आजच दिव आजचाच दिवस स्वामींचं स्मरण करून क्षमा करण्याचा दिवस ठेवा. जर ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. श्री.